नमस्कार बुलेटिन थर्टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या नगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची कार्यकर्त्यांची ज्येष्ठ पदाधिकारी या सर्वांची जी आहे बैठक आज आ, गुरुग साहेबांच्या ह्या कार्यालयामध्ये आज पार पडले मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी जी आहे आज बघायला मिळाली प्रत्येक प्रभागामध्ये जे आहे मोठ्या संख्येने कार्यकर्ते यांनी आपापल्या परीने जे काही काम केलेले आहे कार्य केलेले आहे किंवा ति तिकडची जी काही चाचपणी केलेली आहे त्याचा आढावा देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे तर अशा पद्धतीने सर्व जो आहे अहवाल आम्ही गोळा केलेला आहे आणि त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये पुढची रणनीती काय असायला पाहिजे त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती निश्चित करू आणि आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे आणि आदरणीय भिजबळ साहेबांनी केलेलं काम म्हणजे एवढ्या शहर असेल किंवा एवढ्या ग्रामीण असेल या प्रत्येक ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे काही सुरू आहे आणि त्यामुळे जनतेचा जो विश्वास आहे आदरणीय भुजबळ साहेबांवर मोठ्या प्रमाणात आहे आणि निश्चितपणे ह्या निवडणुकीला आम्हाला यश ये मिळेल येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठी त्या संदर्भात निर्णय घेतील आणि काही ठिकाणी युती करायची का का मित्र मैत्रीपूर्ण लढत करायची का एकट्याने लढायचा हा सर्व निर्णय जो आहे हा पक्ष श्रेष्ठी घेतील आणि त्याप्रमाणे जे आहे जिल्हा परिषद असेल नगरपालिका महानगरपालिका ह्या ठिकाणी त्याच्या वेळेस तो राबवला जाईल अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व लाईक करा